माऊली रेसिडेन्सी भव्य फ्लॅट विक्री सुरू. तुमच्या स्वप्नातील घर आता सत्यात. साकूर येथील प्राईम लोकेशनवर माऊली रेसिडेन्सीमध्ये हक्काचं घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. मुख्य वैशिष्ट्ये: ready possession, highway touch location, 24 तास पाणी पुरवठा, मार्केट, मंदिर, हॉस्पिटल आणि शाळा हाकेच्या अंतरावर, लिफ्ट सुविधा, निसर्गरम्य वातावरण, पारदर्शक व्यवहार. त्वरा करा, मोजकेच फ्लॅट शिल्लक. आजच संपर्क करा 9922364187. पत्ता इंद्रनगर, साकुरी. स्वप्नातील घरासाठी योग्य निवड, माऊली रेसिडेन्सी. शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी देशभरातून येणारे भाविक आता शेजारीच असलेल्या राहता शहरातील पुरातन श्री वीरभद्र देवस्थानकडे मोठ्या संख्येने आकर्षित होत आहेत. भाविकांची वाढती संख्या आणि भाषेची अडचण लक्षात घेऊन मंदिर प्रशासनानं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. आता या ठिकाणी बहुभाषिक गाईडची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे. मात्र दक्षिण भारत आणि इतर राज्यातून येणाऱ्या भाविकांना वीरभद्र देवाचा इतिहास आणि मंदिराचं महत्त्व समजून घेण्यात अडचणी येत होत्या. यावर उपाय म्हणून देवस्थान ट्रस्टने घेतलेल्या निर्णयामुळे आता हिंदी, इंग्रजी, तमिळ, कन्नडी, इतर दक्षिणात्य भाषांमध्ये माहिती देणारे मार्गदर्शक उपलब्ध झाले आहेत. गाईड उपलब्ध झाल्यापासून परराज्यातील भक्तांना वीरभद्र देवाचं महत्त्व, मंदिराची प्राचीन वास्तू आणि धार्मिक परंपरा यांची सविस्तर माहिती मिळते आहे. यामुळे समाधानी झालेले भाविक आपल्या भागात गेल्यानंतर या मंदिराचा प्रचार करतात. परिणामी राहत्यात भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व विश्वस्त यांनी काळाची पावलं ओळखून हा जो निर्णय घेतलाय त्याचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. केवळ धार्मिक विधीच नव्हे तर पर्यटनाच्या दृष्टीनंही हे पाऊल राहता शहराच्या अर्थव्यवस्थेला आणि प्रसिद्धीला हातभार लावणारं ठरणार आहे.
वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी एक बहुभाषीय असा गाईड या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे कन्नडी, मद्रासी, तेलुगू इतर जे भाषिक Maharashtra बाहेरील जे भक्त आहेत या ठिकाणी देवस्थान वीरभद्र महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. त्यांना या ठिकाणी वीरभद्र महाराजांची जी महती आहे ती या ठिकाणी समजून सांगण्यासाठी या ठिकाणी त्या बहुभाषिक जो गाईड आहे त्याचा या ठिकाणी उपयोग होत असतो आणि त्याला साधारण 5 ते 6 भाषा या ठिकाणी तो येतात आणि तो त्या भक्तांना ही महती देवाची सांगत असतो. या ठिकाणी गर्दी वाढलेली आहे आणि त्याचा निश्चितच देवस्थानला या ठिकाणी फायदा झालेला आहे आणि जो आपल्या देवतेचा वीरभद्र महाराजांचा जो प्रचार प्रसार आहे तो बाहेरच्या राज्यातही या ठिकाणी या निमित्ताने झालेला आहे.
नाव अजय कार्लेस गायकवाड, मी राहणार साकुरी. मी या राहता वीरभद्र मंदिरात 5 भाषेत माहिती सांगतो. येणाऱ्या भाविकांना या मंदिराचं पूर्ण महत्त्व समजून सांगतो. वीरभद्र हे कसे राहतात आले आणि वीरभद्रांची महती काय ही पूर्ण मी 5 भाषेत त्यांना समजून सांगतो.
चार पाच भाषा बोलावं लागतात. कोणी मलेशियन येतं, कोणी आंध्रा येतं, कोणी उडीसाचं येतं, कोणी गुजराती येतं, अमेरिकन, असे बरेचसे ठिकाणचे भाविक इथं येतात. जास्त करून इथं तेलुगू चालते आणि जास्त तेलुगू भाविक येतात.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.